नमस्कार. आपले धैर्य आपल्याला मानसिकदृष्ट्या खंबीर बनवते, तर मनशांती भावनिकदृष्ट्या भक्कम बनवते. ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील, त्या दिवशी मोठमोठे लोक आपल्या विचारांचं अनुसरण करायला सुरुवात करतील. झालेली चूक महत्त्वाची असेल तर ती चूक करणाऱ्या व्यक्तीला विसरून जावं. चूक करणारी व्यक्ती महत्त्वाची असेल तर त्या व्यक्तीने केलेल्या चुका विसरून जावे. आजच्या काळात कसलाही आणि कुठलाही डाग सफाईने बेमालूम घालवण्याची किमया करणारा एकच परिणामकारक साबण आहे, तो म्हणजे पैसा. आणि स्वार्थी लोक त्याचा पुरेपूर उपयोग करून घेतात. ज्यांना आयुष्यात सगळं आयतं मिळतं त्यांची वृत्ती आळशी, घमेंडखोर, अहंकारी आणि स्वार्थी असते. जे लोक आयुष्यात कष्टाने मिळवतात ते सदैव विनम्रच असतात. थोडा वेळ लागेल, पण आपण चांगल्या भावनेनं पेरलेलं चांगलंच उगवतं. मग ते आपलं कर्म असो किंवा आणखी काही. आयुष्यातील मार्गावर आलेल्या प्रत्येक परिस्थितीला हाताळण्यासाठी हातोटी प्राप्त केली पाहिजे, तरच जीवन यशस्वी होऊ शकतं. मुझे किसी की ज़रूरत नहीं, ऐसा कहना अहंकार का लक्षण है और सबको मेरी ज़रूरत है ऐसा मानना यह मनोभ्रम है. यदि इन दोनों को अपने मन से निकाल दे तो इंसान को इंसानियत से जुड़ने के लिए देर नहीं लगेगी. No one is perfect. That's why understanding is so important. धन्यवाद.